आता प्रत्येक विभागात प्रत्येक हे असतं. आता तुमच्या ह्याच्यावरती GREF ह्याचा लॉंग फॉर्म काय?
General reserve engineering force.
कुठल्या ह्याच्यात, म्हणजे आर्मीत?
आर्मीचाच एक भाग आहे. आर्मीसाठी आम्ही रस्ते वगैरे, ब्रिज वगैरे कन्स्ट्रक्शन करतो.
बरोबर आहे.
आणि जिथं रस्तेच नाहीत तिथं नवीन डोंगर वगैरे कापून व्यवस्थित त्यांना रोड बनवून देतो. जसं आर्मीचं राशन झालं किंवा लढण्यासाठी रस्ते वगैरे बनवून देतो त्यांना.
त्यातील हा विभाग.
हां, त्यातला.
आम्ही बघताना आर्मी म्हटलं की एकच समोर तसं
आर्मी म्हणजे वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत ना त्यात. सप्लाय वेगळे, मेडिकल वेगळे, इंजिनिअरिंग वेगळे, लढणारी फौज वेगळी, भरपूर. म्हणजे त्यात कमीत कमी मला वाटतं 20-22 डिपार्टमेंट वेगवेगळे असतील.
तुमचं नाव?
भरत आनंदा वाघमारे.
किती वर्ष सेवा झाली?
माझी 18 वर्ष सेवा झाली, अजून सेवेतच आहे.
मूळ गाव?
माझं मूळ गाव सुखेड, लोणंदच्या शेजारी. हां, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
कुठं कुठं केली सेवा पण?
मी सुरुवातीला सेवा उत्तराखंडला केली, बद्रीनाथला. तिथून मी अरुणाचलमध्येच केली, तवांगमध्ये. तिथून आपल्या पुंछला गेली, जम्मू काश्मीरमध्ये, उधमपूरला झाली. तिथून सिक्कीममध्ये, परत पंजाबमध्ये झाली पठाणकोट. तिथून आता अरुणाचलमध्ये.
सर्व उत्तर भारतातच?
हा, उत्तर.
जॉईनिंग कधी सर?
जॉईनिंग माझं 2008चं आहे.
कुठे भरती झाली?
जॉईनिंग माझं आसामला झालं आहे.
नाही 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 भरती कुठं आता समजा तुम्ही Baramati तले राहणार किंवा लोणंद धरा, भरती कुठं दिली होती तुम्ही?
भरती माझ्या आसामचीच आहे.
प्रॉपर आसामला जागा निघली होती तुम्ही?
भरती म्हणजे ऑल इंडियाच्या भरतीमध्ये मी भरती व्हायला आसाम मला सेंटर मिळालं होतं.
18 वर्षापूर्वी?
हो, 18 वर्षापूर्वी मी आसामला जाऊन भरती झालेलो आहे.
ऑनलाईन फॉर्म भरला होता का इथं कुठं?
नाही, ऑफलाईन.
ऑफलाईन कुठं भरला फॉर्म?
ऑफलाईन पुण्यामध्ये भरला होता.
आणि तिथून तुम्हाला लेटर आले की इथं भरतीला उपस्थित राहा.
हां, भरतीला आसाममध्ये जावा. मी आसामला गेलो होतो.
आणि तुम्हाला कसं समजलं होता निकाल त्यावेळेस? तर काय
लेटर घरी यायचे, पोस्टानं घरी यायचे.
मिलिटरीत भरती झाल्याच्या नंतर पोस्टमननी पत्र आणून दिलं होतं.
हो, पत्र आणून दिलं.
आणि कुणाला पहिल्यांदा, आई वडिलांना का तुम्हाला पत्र मिळालं होतं?
मी त्यावेळी कंपनीत काम करत होतो पुण्यात. घरीच लेटर आलं होतं. आईवडिलांच्या हातातच मिळालं लेटर.
की मुलगा भरती झाला.
हो.
त्यावेळेसची भावना काय होती भरती झाल्यावर?
<laughs> आनंदच होता.
हां हां आणि आज 18 वर्ष झाल्याच्या नंतर तिथं देशसेवा करताना पंधरा ते जिल्हा परिषद शाळेत आज झेंडावंदनाचा मान मिळालाय.
खूप खूप धन्यवाद.
ठीक आहे, ओके ओके, चालतंय.